शिक्षण, कृषी, आरोग्य, तंत्रज्ञान, आतिथ्य हे तर ध्यासपर्व. दूरदृष्टीने आव्हान पेलणारे संयमी सारथ्य डॉक्टर संजय डी पाटील यांच्या 61व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. या निमित्ताने नोबेल विजेते व्यक्तिमत्व प्रथमच कोल्हापुरात. प्रमुख अतिथी डॉक्टर कैलास सत्यार्थी, नोबेल शांतता पुरस्कार विजेते. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, खासदार कोल्हापूर. विशेष उपस्थिती डॉक्टर DT Shirke, कुलगुरू, शिवाजी विद्यापीठ. 61 गौरव सोहळा मंगळवार 18 फेब्रुवारी 2025 दुपारी 3:30 वाजता DY Patil hospital परिसर, कदमवाडी, कोल्हापूर. माननीय डॉक्टर संजय डी पाटील सकाळी 9 ते दुपारी 12 या वेळेत ज्ञानशांती निवास, कसबा बावडा येथे शुभेच्छा स्वीकारतील. DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांचा 61वा वाढदिवस उत्साहात साजरा. DY Patil ग्रुपचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांचा 61वा वाढदिवस मंगळवारी उत्साहात साजरा करण्यात आला. कसबा बावडा येथील निवासस्थानी कुटुंबियांनी औक्षण करून त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्याकरता विविध क्षेत्रातील मान्यवरांनी गर्दी केली होती. शिक्षण, कृषी, सहकारसह विविध क्षेत्रात भरीव योगदान देत असलेल्या डॉक्टर संजय डी पाटील व त्यांच्या स्नुषा सौ पूजा ऋतुराज पाटील यांना माजी राज्यपाल पद्मश्री डॉक्टर DY Patil आणि सौ शांतादेवी डी पाटील यांनी शुभ आशीर्वाद दिले. त्यानंतर कुटुंबियांकडून केक कापून वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सौ वैजयंती संजय पाटील, आमदार सतेज पाटील, ऋतुराज संजय पाटील, पृथ्वीराज संजय पाटील, तेजस सतेज पाटील, देवश्री सतेज पाटील, सौ वृषाली पृथ्वीराज पाटील यांच्यासह कुटुंबीय उपस्थित होते. डॉक्टर संजय डी पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांच्या निवासस्थानी उपस्थिती लावली. यामध्ये माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार मालोजी राजे छत्रपती, प्रकाश आवाडे, डॉक्टर सुजित मिणचेकर, नावेद मुश्रीफ, शिवाजी विद्यापीठाचे परीक्षा व मूल्यमापन संचालक डॉक्टर AN Jadhav, Gokul अध्यक्ष अरुण डोंगळे, माजी अध्यक्ष विश्वास नारायण पाटील आबाजी, डॉक्टर चेतन नरके यांच्यासह सर्व संचालक सचिन जवर, क्रीडाईचे अजय डोईजड, गौतम परमार, ललित संघवी, गिरीश शहा, प्रताप महाले, व्हाईट आर्मीचे अशोक रोकडे, श्रीराम सोसायटी अध्यक्ष संतोष पाटील व संचालक शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्य प्राध्यापक Raghunath Dhamkale, Doctor V. M. Patil, Advocate Ajit Patil, Advocate Abhishek Mithari, Sanjay Pawar, Vijay Devane, Sunil Modi, विविध वृत्तपत्राचे संपादक, पत्रकार आणि व अधिकारी, शिक्षण, सहकार, बांधकाम, राजकीय, सामाजिक व औद्योगिक सह विविध क्षेत्रातील मान्यवर व DY Patil ग्रुपच्या विविध संस्थांचे अधिकारी, प्राध्यापक, कर्मचारी यांनी डॉक्टर पाटील यांना शुभेच्छा दिल्या. विविध मान्यवरांनी दूरध्वनीद्वारे डॉक्टर पाटील यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.